नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BKMP स्टडीमध्ये. तर नवीन जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर मित्रांनो फॉर्मची डेट किती आहे, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मित्रांनो पदाकरिता कोणत्याही शाखेचा पदवीधर यासाठी पात्रता लागणार आहे, शैक्षणिक अर्हता लागणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच मित्रांनो जाहिरातीचं सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पहा काय म्हटलं आहे जाहिरातीमध्ये, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सांगली, तर याची जाहिरात आहे. 67 हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे मार्ग, वखारभाग, सांगली. तर रिक्वायरमेंट मित्रांनो कोड येथे आहे. तर सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सांगली बँकेत खालील दर्शविलेल्या पदाकरिता सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक्स कोऑपरेटिव्ह असोसिएशन लिमिटेड सोलापूरमार्फत ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर अर्ज करण्याचा मित्रांनो पूर्ण इथे हे संकेतस्थळ दिलेलं आहे. याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता वगैरे तर मित्रांनो हे तुम्हाला सांगणारच आहे. तर पहा, रिक्त पदाचे नाव जे आहे ते लिपिक क्लर्कसाठी या जागा आहेत आणि एकूण ज्या रिक्त पदे आहेत ती 20 आहेत. 20 जागेसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर वयोमर्यादा दिनांक 31 ऑगस्ट 2024ला किमान 21 वर्ष आणि कमाल 35 वर्षापेक्षा अधिक नसावे, ही मित्रांनो वयोमर्यादाचा क्रायटेरिया इथे दिलेला आहे. तर पदासाठी आवश्यक निर्धारित शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा पदवीधर, तर कोणत्याही शाखेचा पदवीधर लागणार आहे आणि किंवा इथे दिलेला आहे पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण व MSCIT समतुल्य संगणक अभ्यासक्रम उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर MSCIT लागणार आहे तुम्हाला. आणि प्राधान्य बघा कुणाला देण्यात येणार आहे, तर BCA, MCA, JIIB, CAIIB, तर GDC and A, cyber security course, तर मित्रांनो हार्डवेअर नेटवर्किंग कोर्स उत्तीर्ण, तसेच शासन मान्यता प्राप्त इतर संस्थेची ICM, IIBF, तर मित्रांनो इतर बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका, तर यांच्यासाठी मित्रांनो ही प्राधान्य देण्यात येईल. तर तुम्हाला शैक्षणिक अर्हता फक्त कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण लागणार आहे. तर मित्रांनो चांगली जागाही चांगली आहेत ह्या मित्रांनो याच्यासाठी आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर लागणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही पात्र आहात हा फॉर्म भरण्यासाठी. तर अर्ज सादर करण्याचे जे वेळापत्रक आहे, तर पहा कालावधी ऑनलाईन अर्ज परीक्षा शुल्कासहित सादर करण्याची तारीख जी दिलेली आहे 3/1/2025 सकाळी 11 वाजता आणि लास्ट डेट जी आहे 17/1/2025 असेल. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला ही माहिती देत आहे. तर 3/1/2025 फॉर्म डेट आहे मित्रांनो फॉर्म भरायची.
तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची जी प्रक्रिया आहे ती खालीलप्रमाणे येथे दिलेली आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत सविस्तर सूचना हे संकेतस्थळ दिलेलं आहे. तर हे मी जे मित्रांनो संकेतस्थळ आहे, <clears throat> या संकेतस्थळावर अर्जदारांनी रजिस्ट्रेशन करायचे आहे. तर त्यासाठी नोंदणी, तर मित्रांनो अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ते नोंदणी, तर पद निवडणे, वैयक्तिक माहिती भरायची आहे, तर शैक्षणिक अर्हता, तर अनुभव माहितीचीही मित्रांनो इथे माहिती दिलेली आहे. जर अर्जदारांनी शैक्षणिक अर्हतेची माहिती अचूक भरावी. अर्ज सबमिट करण्याच्या आधी अर्जदाराने माहितीमध्ये बदल करू शकतो, पण एकदा अर्ज जर सबमिट जर तुम्ही केला तर अर्जामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही तुम्हाला, किंवा त्याची विनंती मान्य केली जाणार नाही. हाही मित्रांनो नोट घ्या तुम्ही पॉईंट करून. तर छायाचित्र व स्वाक्षरी याबद्दल माहिती दिलेली आहे. तर अर्जाची संपूर्ण माहिती येथे दिलेली आहे. तर परीक्षा शुल्क, अर्जाची प्रिंट, तर अर्जाची मित्रांनो प्रिंट जी आहे ती ऑनलाईन परीक्षा शुल्क भरून झाल्यावर अर्जदारांनी अर्जाची प्रत व त्यासोबत परीक्षा शुल्क भरण्याची जी प्रत आहे तर त्याची PDF स्वरूपात मिळेल. तर अर्जदारांनी पदभरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत स्वतःकडे सांभाळून ठेवायची आहे. तर येथे महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ते तुम्ही मित्रांनो वाचून घ्या. तर अर्ज करताना अर्जदाराने वय जे आहे ते किमान 21 वर्ष पूर्ण असावे. वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक 31/8/2024 आहे. तर उमेदवारांचे वय 35 वर्षापेक्षा जास्त नसावे, हे आपण वरी पाहिलेलं आहे. तर परीक्षा शुल्क पहा. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी खालीलप्रमाणे परीक्षा शुल्क राहील. तर परीक्षा शुल्क 725 असेल, प्लस 18% GST सहित आणि plus applicable bank transaction charges असतील. तर या जाहिरातीसाठी सर्व उमेदवारांना नव्याने अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. तर याआधी ज्या उमेदवारांनी परीक्षा शुल्क भरणा केला अशा सर्व उमेदवारांचे परीक्षा शुल्क GST सहित भरणा केलेल्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले आहे. तर याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर परीक्षेचे जे स्वरूप आहे, तर ऑनलाईन परीक्षेचा कालावधी 90 मिनिटाचा असेल. तर परीक्षा ही बहुपर्यायी स्वरूपाची असेल. तर परीक्षा 90 गुणांची राहील व मुलाखत 10 गुणांची राहील. तर 10 गुणामध्ये 5 गुण जे आहेत ते 5 गुण शैक्षणिक पात्रताचे असतील तुम्हाला व 5 गुण मौखिक मुलाखतीकरिता असतील. तर परीक्षेचे जे ठिकाण आहे ते परीक्षेचे ठिकाण सांगली जिल्ह्यातच राहील मित्रांनो. तर सदर जाहिरातीमधील नमूद पदांची संख्या बँकेच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त होऊ शकते. नोकर भरतीविषयक सर्व अधिकार बँक राखून ठेवत असून संपूर्ण अथवा अंशतः प्रक्रिया रद्द करण्याचे अधिकार राखून ठेवत आहे. तर चांगले मित्रांनो जाहिरात आहे, जागाही आहेत आणि जाहिरात मित्रांनो काल 3/1/2025 रोजी मित्रांनो आलेली आहे. तर ही आणि सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे, आज सकाळी मित्रांनो हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.